जीवा आणि नंदिनी समोर आला दीपकचा साथीदार. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की रम्या दीपकच्या साथीदाराचा फोटो फाडून खाली किचनमध्ये डस्टबिनमध्ये टाकायला आलेली असते. ती इकडे तिकडे डस्टबिन हुडकते. त्यानंतर तिला डस्टबिन सापडतो, तो फोटो ती त्याच्यामध्ये टाकते आणि किचन कट्ट्यावर जो कचरा असतोय तो सुद्धा त्याच्यावरती टाकते. त्यानंतर म्हणते की सगळे पुरावे मिटवून झाले, आता त्या नंदिनीला कोणीही निर्दोष सिद्ध करू शकणार नाही. रम्या खूप खुश होत असते. त्या अगोदर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की जीवा आणि नंदिनी पार्थ आणि काव्याच्या रूम मध्ये असतात. त्यांना रम्याने फाडलेला फोटो सापडलेला असतो. तो फोटो बघून पार्थ म्हणतो की पालघरवरून घरी येताना याच्या बायकोला आम्ही मदत केली होती. तेवढ्यात काव्या म्हणते की तिथे ताई तुझ्या त्या आनंद निवास मधल्या रेखाताई सुद्धा होत्या, हा त्यांचाच भाऊ आहे. त्यानंतर न जीवा पार्थला हॉस्पिटलचा ऍड्रेस विचारतो. त्यानंतर न ते चौघे हॉस्पिटलमध्ये जातात. त्यांच्या समोर दीपकचा साथीदार असतो. तेवढ्यात त्या साथीदाराची बहीण म्हणते की हा माझा भाऊ सँडी. तेवढ्यात जीवा म्हणतो की सँडीला नंदिनीची ओळख करून द्यायची काही गरज नाही, त्याला माहिती आहे नंदिनी कोण आहे ते. हे ऐकून सँडीला खूप टेन्शन आलेले असते. आता पुढे काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.